नमस्कार. आज आम्ही palgharच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंद्राणी जाखड मॅडम यांना भेटण्याकरता आज इकडे मुरुळचे सरपंच, कोळगावचे सरपंच, कोरड्याचे सरपंच, पंचाळीचे सरपंच, दापोलीचे सरपंच आणि कुंभोलीचे सरपंच यांच्यासह आम्ही इथे आलो होतो. यामागचं कारण असं होतं की 6 ऑक्टोबरला जी जनसुनावणी जिंदाल उद्योग समूहाच्या बाबतीमध्ये जी palgharला ठेवलेली आहे, या जनसुनावणीच्या बाबतीमध्ये ही जी गावं आहेत, ज्या गावांच्या महसूल जमिनीवरून हा कॉरिडॉर चाललेला आहे, या गावांचं म्हणणं शासनापर्यंत पोहोचावं हा त्यामागचा दृष्टिकोन होता. शासनाच्या MPCBच्या माध्यमातून ही जनसुनावणी होते हे जरी खरं असलं तरी हा खाजगी उद्योग समूहाच्या माध्यमातून हा प्रस्तावित बंदर आहे आणि असा बंदर होत असताना संबंधित गावांना कुठल्याही प्रकारे विश्वासात घेण्याचं धोरण ना सरकारचं आहे ना उद्योगाचं आहे. आणि मग असं असताना ही जनसुनावणी विश्वासात घेतलं नसेल तर ती जनसुनावणी घेण्याचा दृष्टिकोन काय? जनसुनावणी घेण्याचा मुख्य दृष्टिकोन असतो की पर्यावरणीय त्याला परमिशन मिळणं, परवानगी मिळणं आणि त्याच्या गोष्टी सांगणं. हे जरी खरं असलं तरी पण अशा प्रकारे एका बाजूला वाळवंटचा बंदर असताना जिंदालच्या उद्योग समूहाने उद्योग व्हावा किंवा न व्हावा हा एक वेगळा विषय आहे. आम्ही कुठल्याही विकासाला विरोध करत नाही, परंतु ते होत असताना शाश्वत विकासामध्ये त्या गावांची भागीदारी पण निश्चित झाली पाहिजे. आता आतापर्यंत असं झालंय, तारापूर MIDC मध्ये MIDC आली 50 वर्ष झाली, अजूनही आम्ही सांगतोय प्रदूषण आमच्याकडे होतंय, रोजगार आम्हाला मिळत नाही. आमच्याकडे भाभा अणुशक्ती केंद्र आहे तरी पण आम्ही म्हणतो की आमच्या लोकांना रोजगार मिळत नाही. मग अशा वेळेला हा उद्योग होत असताना आमच्या लोकांची भागीदारी निश्चित व्हावी ही ठाम भूमिका आम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे सांगितलेली आहे. आणि जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून शासनाकडे आम्ही आज ते पत्र दिलेलं आहे सर्वांच्या स्वाक्षरीने की हे त्वरित जावं आणि जनसुनावणी पुढे ढकलावी आणि सर्वांना विश्वासात घ्यावं. मग MMB असेल, MPCB असेल, उद्योग असेल, शासन असेल. आणि आम्ही त्या माध्यमातून आवाहन करतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, की त्यांनी असे उद्योग होत असताना संबंधित गावांना विश्वासात घेण्याचं धोरण अवलंबण्याचा पुढाकार घेतला पाहिजे. आणि तोपर्यंत ही जनसुनावणी होऊ नये ही ठाम भूमिका आम्ही शासनाकडे पोहोचण्याकरता जिल्हाधिकारी महोदयांना त्यांच्याकडे सविस्तर चर्चाही केली आहे आणि मी पत्र दिलं आहे. आणि ही भूमिका आता मी तुमच्यासमोर मांडतो.